चला मुलांनो, आपण आणखी एक नवीन आकृती घेऊन आलोय पहा. या आकृतीमधले काय मोजायचे तर आपल्याला चौरस मोजायचे पहा. आकृती पाहिली तर खूप गुंतागुंतीची वाटते पहा, पण आपण जरा थोडंसं विचार करून विचारपूर्वक शांततेत यातली चौरस काढणार आहोत पहा. आता अगोदर यामधला जो चौकोन आहे तो विसरून जायचा आहे पहा. म्हणजे आपली आकृती कशी तयार होणार आहे पहा, अशी तयार होणार आहे. यातल्या आधी चौरस काढून घेऊया आपण. बघा हे पहा, आता हे 4 आणि हे 4, तर हे कसे काढायचे ते आपण शिकलेलो आहे पहा. नंबर देऊन 1 2 3 4, 2 3 4. मग काय करायचंय, हा 4 घेतला, हा 4 घेतला, 4 चौक किती झाले 16. परत या इकडं अलीकडं, या इकडं हा 3 घेतला, हा 3 घेतला, किती झाले 3 3 9. या पुन्हा वरती या डावीकडं किती झाले 2 गुणिले 2 4 आणि हा 1, म्हणजे हे चौरस किती झाले पहा, 9 1 10, 10 6 16 4 20, हातचे आले 2, म्हणजे हे 30 झाले पहा. पण आणखी यामध्ये आहेत, आता हे बाय हे मोजले आपण सगळे, पण यामध्ये परत एक एक चौरस असा दिलेला आहे पहा. मग या आतले आपल्याला मोजायचे राहिलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे चौरस आणि त्यात प्लसचं चिन्ह असेल तर किती असतात, 5 5 5 आणि 5, किती झाले मग हे 20. हे असे जे चौरस आहेत आणि प्लसचं चिन्ह याचे किती होतात 20. म्हणजे टोटल ह्या आकृतीमध्ये किती चौरस आहेत 50. लक्षात आलंय तुमच्या? अगोदर काय केलं आपण, हा मधला चौरस विचारात न घेता आडवे आणि उभे नंबर देऊन चौरस कसे काढायचे ते आपण मागे शिकलेलो आहेत पहा. मग ते किती झाले 30. आणि मग आता फक्त हा मधला प्रत्येक मधल्या चौरसाचा आणि त्यातलं प्लसचं चिन्ह 5 5 5 5 असे 20, सगळे टोटल मिळून किती झाले 50 झाले पहा. आला आकृतीतले चौरस कसे मोजले ते लक्षात आलं तुमच्या? लक्षात जर आलं असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.